नमस्कार, welcome back to my channel. Me doctor Smita Bhoir Patil, peach tree clinic पुण्यामधून. So तुम्हाला माहिती आहे का, आपल्या भारत देशामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त महिलांना अनिमिया आजार आहे. सो जेव्हा केव्हा ही ब्लड टेस्ट केली जाते किंवा त्यांची लक्षणंसुद्धा जी दिसून येतात त्यामध्ये कळून येतं की त्यांचं रक्त कमी आहे, हिमोग्लोबिन कमी आहे किंवा अनिमिया हा आजार आहे. सो असं का होतं? ह्या मागचं जे कारण आहे ते म्हणजे आहार. बघा, आपल्या देशामध्ये बरेच जण व्हेजिटेरियन आहेत आणि जेव्हा आपण आयर्नबद्दल बोलतो तेव्हा आयर्न हे दोन प्रकारचं असतं, हीम आयर्न आणि non heme iron. So heme iron हे शरीरामध्ये व्यवस्थित अब्झॉर्ब होतं आणि हीम आयर्न जे आहे ते नॉन व्हेजिटेरियन फूड्समध्ये म्हणजे लिव्हर, चिकन किंवा जे काही मीट आहे, फिश आहेत ह्यामध्ये जास्त करून असतं. आणि जे नॉन हीम आयर्न आहे ते व्हेजिटेरियन फूड्समध्ये म्हणजे हिरव्या पालेभाज्या, फळं जे आहेत ह्यामध्ये असतं. सो जे नॉन हीम आयर्न आहे ते शरीरामध्ये एवढं चांगलं अब्झॉर्ब होत नाही आणि जेव्हा केव्हाही अनिमिया होतो किंवा रक्ताची कमतरता होते तेव्हा बरीच लक्षणं महिलांच्या शरीरामध्ये दिसून येतात. ते म्हणजे थकवा जाणवणं, मासिक पाळीचे आजार होऊ शकतात, केस गळती, त्यानंतर डोळ्यांच्या आजूबाजूला काळी वर्तुळं दिसायला लागतात, पेल स्किन म्हणजे त्वचा पांढरट दिसायला लागते, त्यानंतर इम्युनिटी कमी होणं म्हणजे जी रोगप्रतिकारक क्षमता आहे ती कमी होणं. तर अशी बरीच लक्षणं दिसू शकतात जेव्हा अनिमिया हा आजार होतो किंवा रक्ताची कमतरता शरीरामध्ये होते तेव्हा. सो महिलांमध्ये अनिमियाची कमतरता जास्त का आहे? पहिला तर डायटरी डेफिशियन्सी म्हणजे आहारामध्ये जे आयर्नयुक्त पदार्थ आहेत ते जास्त न घेणं ह्यामुळे, आणि दुसरं कारण आहे मासिक पाळी. सो प्रत्येक महिन्याला काही दिवस रक्तस्राव होत असतो ज्यामुळे सुद्धा आयर्न लॉस होतो आणि म्हणूनच जी रक्ताची कमतरता आहे ती महिलांमध्ये अधिक प्रमाणात दिसून येते. सो आज मी तुम्हाला एक असं मॅजिकल ड्रिंक सांगणार आहे, ते तुम्ही जर रेग्युलरली घ्यायला चालू केलं तर तुमचं रक्त वाढणं किंवा हिमोग्लोबिन वाढायला लगेच सुरुवात होईल. इनफॅक्ट सात दिवसातच तुम्हाला ह्याचे रिझल्ट दिसायला सुरुवात होतील. आणि चांगली गोष्ट म्हणजे हे एक व्हेजिटेरियन ड्रिंक आहे. सो तुम्ही जरी व्हेजिटेरियन असाल, नॉन व्हेजिटेरियन असाल, कुठल्याही कंडिशनमध्ये हे तुम्ही घेऊ शकता. इझिली तुम्ही हे घरी बनवू शकता. सो हे ड्रिंक बनवण्यासाठी तुम्हाला ह्या काही गोष्टी लागणार आहेत. पहिलं तर गव्हांकूर, ज्याला वीट ग्रास असंही म्हणतात. सो वीट ग्रासची पावडर तुम्ही घेऊ शकता किंवा गव्हांकूर जे मिळतं ते सुद्धा डायरेक्टली तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर दुसरा आहे बीटरूट, तिसरा आहे आवळा, चौथा आहे पाणी आणि त्यानंतर पाचवा आहे ते म्हणजे थोडंसं मीठ. सो हे ड्रिंक कसं बनवायचं? तुम्ही एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एक चमचा वीट ग्रास पावडर टाकायची आहे, त्यानंतर अर्धा बीट तुम्हाला लागणार आहे. सो बीटचे छोटे छोटे तुकडे करून तुम्ही ते ॲड करू शकता. त्यानंतर एक आवळा, एक संपूर्णपणे जो आवळा आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि थोडंसं मीठ आणि जवळजवळ एक ग्लास पाणी तुम्हाला ह्यासाठी वापरायचं आहे. हे मिक्सर ज्यूसरमध्ये तुम्हाला चांगलं बारीक करायचं आहे आणि मग गाळून हे ड्रिंक तुम्हाला रोज घ्यायचं आहे. सो बघा, जे व्हीट ग्रास आहे ह्यामध्ये क्लोरोफिल नावाचा घटक असतो. हे रक्त वाढवण्यासाठी आणि शरीरामध्ये ऑक्सिजनची लेवलसुद्धा मेंटेन करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यानंतर बीटबद्दल तर सर्वांनाच माहिती आहे, ह्यामध्ये फॉलेट असतं आणि बरेच मिनरल असतात, त्यामुळे रक्त वाढण्यासाठी मदत होते. आणि आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण भरपूर असतं, जे आयर्न अब्झॉर्प्शनसाठी खूप महत्त्वाचं आहे. सो हे ड्रिंक तुम्ही दररोज घेतलं तर सात दिवसामध्येच तुमचं रक्त वाढायला सुरुवात होईल. सो बऱ्याच जणांना हा जो प्रॉब्लेम असतो की आम्ही कितीही चांगला आहार घेतला तरीसुद्धा आमचं रक्त वाढत नाही किंवा हिमोग्लोबिन नेहमीच कमी असतं, त्यांनी हे ड्रिंक दररोज नक्की घ्यायला पाहिजे. तुम्हालासुद्धा जर हिमोग्लोबिनची कमतरता असेल, रक्त कमी असेल तर हे ड्रिंक ट्राय करा.
आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नंतर जरूर कळवा की तुमचं रक्त वाढलं की नाही, कारण आम्ही आमच्या पेशंट्सना हे सजेस्ट करतो ज्यांनाही रक्ताची कमतरता असते आणि रक्त लगेच वाढण्यासाठी सुरुवात होते. इनफॅक्ट काही काही जणांना मेडिसिन्स दिले त्यानंतरसुद्धा रक्त वाढत नव्हतं, पण जसंही त्यांनी हे ड्रिंक चालू केलं तसं त्यांचं रक्त वाढायला लगेच सुरुवात झाली. त्यामुळेच या ड्रिंकला मी मॅजिकल ड्रिंक असं म्हणते, कारण बऱ्याच आमच्या पेशंटला ह्यामुळे फायदा झालेला आहे. So thank you for watching this video. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही सर्व महिलांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.